Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर सकाळची वेळ आहे, तर आज सकाळी लवकरच मला भाकरी देखील करावी लागलेली. तर रोजचा स्वयंपाक नाश्ता सगळं सकाळी लवकरच बनवते, पण भाकरी आणि चपाती पेंडिंग ठेवते जेवणाआधी पटपट. कोण असेल घरी अवेलेबल, दिदी असते, कधी लोणं ॲडजस्ट करते, काहीतरी ॲडजस्टमेंट करतो. कारण भाकरी वगैरे सकाळीच केली ना दुपारपर्यंत कडक होते, थंड होते किंवा इच्छा होत नाही खायची. आणि उन्हाळ्यात जेवण खूप लवकर बनवलं तर ते राहतही नाही व्यवस्थित. पण आज काय झालं, घरी कोणच ॲडजस्ट होणारं नव्हतं, त्यामुळे मला सकाळी सकाळी भाकरी बनवावी लागली. तर भाकरी फक्त एकच बनवणार आहे पप्पांसाठी. तर कोल्हापूरकरांच्या भाकरी तर माहीतच आहे तुम्हाला. तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर पीठ थोडं ना असं दरदरीत होतं आणि मग भाकरी अशी तुटणार किंवा ते पीठ एकजीव होत नाही, म्हणून मी उतवणी घेतलेली आहे, म्हणजे गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर बऱ्याच लोकांना भाकरी करताना खूप कठीण वाटतं, तर थोडी उतवणी घेतलेली आहे आणि थोडं मी थंड पाणी वापरलेलं आहे. तर कोणतीही प्रकारची भाकरी असू दे, मग ती तांदळाची असू दे, ज्वारीची असू दे, नाचणीची असू दे, भाकरी चं पीठ आपण कसं मळतो यावरती भाकरी अवलंबून असते. तर त्या साईडला मी कांदापातची भाजी करते. तर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, मी यापूर्वीचं जे माझं रुटीन होतं ते कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओची लेंथ खूप मोठी होते, खूप लांब व्हिडिओ झाला तर बघणारेही अर्धवट बघतात आणि मग पूर्ण माहिती देखील भेटत नाही. तर भाकरी करताना ना पीठ असं चांगलं खसखसीत म मळून घ्यायचं. तर हे बघा, पीठ छान मळलं ना भाकरी खरंच खूप छान होते, टमटमीत फुगते देखील, अजिबात तुटत फाटत नाही. तर एकाच वेळी दोन्ही देखील कामं करावी लागत आहेत. तर तेल गरम करून तेलामध्ये मी जो कांदापातचा कांदा होता तो लसूण आणि मिरची घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, थोडासा टोमॅटो घातला आहे आणि सिंपल अशी कांदापातची भाजी करणार आहे. यामध्येच मीठ घातलं आहे, म्हणजे चव छान लागते. मूग डाळ भिजत घातली होती थोडा वेळ, ती घातलेली आहे. तुम्ही याऐवजी तूर डाळ घालू शकता, मसूर डाळ घालू शकता. तर डाळ भिजवायला वेळ नसेल, झटपट करायची असेल तर मसूर डाळ घालायची, ती शिजायला अजिबात वेळ लागत नाही आणि भाजी छान होते. कांदापातची भाजी बरेच लोक बऱ्याच प्रकारे करतात. तर पीठ पेरून देखील भाजी छान होते. तुम्ही कोणत्या प्रकारे भाजी करता ही नक्की सांगा. तर आमच्याकडे आम्ही शक्यतो मूग डाळ घालूनच भाजी करतो. तर पप्पांसाठी जास्त चमचमीत किंवा म्हणजे असं तिखट वगैरे नाही करतायत, त्यामुळे आम्हीही ॲडजस्ट करू शकतो भाजी. आता काय केले ना, हळूहळू तिखटपणा वाढवला आहे पप्पांच्या जेवणाचा. म्हणजे आधी अगदीच फिक्की आमटी करायचे, तर आता न कळत थोडंसं चटणीचं प्रमाण वाढवलेलं आहे.
आणि आम्ही टेस्ट बघतोय, म्हणजे असं की ऑब्झर्वेशन करतो की काय त्रास होतो का, काय त्रास नाही होत. कारण कसं असतं, कधी इमर्जन्सीला कुठे बाहेर जावं लागलं, मग प्रत्येक ठिकाणी पथ्याचं जेवण किंवा आपण सांगतो तसं जेवण भेटणार नाही, मग काहीतरी ॲडजस्ट करावं लागलं तर काय करणार, म्हणून सवय करतो. आणि त्यांना छान सगळ्या गोष्टी पचतायत, काही त्यांना त्रास नाही. तर विचारणं हे नेहमी सुरू असतं. तर हे बघा, पीठ चांगलं मळलं, गोळा केला, तो छान कोरड्या पिठावर असा थापायचा. तर आता ही सवय झाली, त्यामुळे अगदी सहजरित्या भाकरी थापता येते. नवे शिके असाल तर थोडा वेळ लागेल, पण हळूहळू प्रॅक्टिसने जमेल ते. तर मी खूप लवकर स्वयंपाक बनवायला शिकले, कारण मला मुळात आवड होती. आणि काय माहिती असं म्हणजे नवीन नवीन ट्राय करायला आवडायचे पदार्थ. पहिल्यापासूनच वेगवेगळे पदार्थ करून खाऊ घालायला देखील आवडतात. तर अगदी ताट भरून भाकरी केलेली आहे. तर पप्पांना एकट्यासाठीच भाकरी बनवायची होती, त्यामुळे एकच भाकरी बनवलेली आहे. इकडे भाजी होते, तिकडे भातासाठी पाणी ठेवले. तर कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं होतं, भाजी घातल्यानंतर थोडं मीठ घातलं आहे, कारण पालेभाज्या कशा ना शिजल्यानंतर कमी होतात, त्यामुळे मीठ शक्यतो नंतर घालायचं. तर हे बघा, पाणी न घालता छान वाफेवर मस्त होते भाजी. आणि तवा चांगला तापला पाहिजे, थंड तव्यामध्ये भाकरी टाकायची नाही. तर बघा, तवा भरून भाकरी झाली आहे. एकच भाकरी खाल्ल्यानंतर पोट भरायला पाहिजे. तर ज्या लोकांना भाकरी जमत नाही, आधी छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या, मग हळूहळू जमतात. भाकरीला चांगलं पाणी लावून घ्यायचं. बरेच दिवस झाले भाकरीचा व्हिडिओज बनवला नव्हता, पण आज सकाळी सकाळी भाकरी बनवावी लागली. पाणी लावायचं आणि भाकरी परतून घ्यायची. तर जसं मी सांगितलं, चमचा बिमच्याची काही गरज नाही, हातानेच भाकरी मी परतलेली आहे. तर लगच्या लगेच भांडी वगैरे खळबळून टाकायची, जास्तीचं काम पडत नाही. आणि चपातीचं पीठ मळलेलं भांडं असू दे किंवा भाकरीचं पीठ मळलेलं भांडं असू दे, लगेच पाणी घालायचं त्यामध्ये, नाहीतर ते सुकलं की घासायला कठीण होतं. तर ओटा मात्र सारखं सारखं पुसणं होतं. तर खरंच हे एक बरं पडतं, म्हणजे धावपळ होते, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण सकाळी सकाळी लवकर स्वयंपाक बनवला ना, खरंच दिवस दिवसभर टेन्शन वाटत नाही. मग संध्याकाळी काहीतरी लाईटली पप्पांना आवडीचं त्यांना विचारून काहीतरी केलं ना तरी चालतं. तर आता बरेच दिवस झाले आठवड्याच्या भाज्या आणलेल्या नाही आहेत, तर रविवारी एक दिवस असतो, त्यामध्ये भाज्या वगैरे आम्ही घेऊन येतो. पण या रविवारी म्हणजे संडेला मी वेंगुर्ल्याला गेलेले. तर हे बघा, हे दावत रोजाना साठ कॅरेटचं तांदूळ आहे, तर रोजच्या वापरासाठी खूप छान आहे. रोजच्या किंवा याचा रेग्युलर पुलाव केला, बिर्याणी केली तरी पण छान होतो भात.
तर आम्ही पहिल्यापासून हाच तांदूळ वापरतो. यामध्ये चाळीस कॅरेटपासून सुरुवात होते. चाळीस कॅरेटचा अगदी बारीक होतो तांदूळ, पण छान होतो सुटसुटीत असा. पन्नास कॅरेट, साठ कॅरेट. आणि असं काहीतरी वेगळं म्हणजे रेग्युलरचं सोडून दुसरा पुलाव करायचा असेल, बिर्याणी करायची असेल किंवा काही कार्यक्रमाचं वगैरे जेवण असतं ना, तेव्हा सत्तर कॅरेट तांदूळ चांगला असतो. तर बऱ्याच लोकांना नक्की तांदूळ कोणता वापरायचा हे माहीत नसतं. तर मी माझ्या अनुभवातून सांगते, हा दावतचा रोजाना जो तांदूळ आहे तो खरंच खूप छान आहे. बघता बघता भाकरी झालेली आहे, मस्त फुगले पण ती. आता तुम्हाला कॅमेऱ्यात कितपत दिसते ते माहीत नाही. तिकडे भातासाठीचं पाणी देखील उकळलेलं आहे. तर रोज सकाळी उठायचं, हे नाश्त्याचे प्रकार, जेवणाचे प्रकार, बाकीची कामं, सगळ्या गोष्टींची खूप धावपळ असते. पण आता मॅनेज होतं आणि तो प्रभू येशू मला सहाय्य करतो खरंच. तर तुमच्या सगळ्यांच्या ज्या छान छान कमेंट्स असतात त्याने मला आणखी म्हणजे प्रेरणा भेटते आणि खूप छान वाटतं. तर आपण केलेल्या कामाची एखाद्याने कौतुक केली किंवा त्यांच्यापर्यंत ती मेहनत गेली ना, तर खरंच समाधान भेटतं. पाणी उकळलेलं आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालते, त्यामुळे भाताला चव छान येईल. तर मस्त गोल गरगरीत आणि टमटमीत अशी फुगलेली ज्वारीची भाकरी तयार झालेली आहे. आतापुरतं तांदूळ काढते. हे तांदळाची बॅग ओपन करताना ना कधी कधी खूप इझिली ओपन होते आणि कधी कधी घाई असते ना, हे सील ओपनच होत नाही. तर तुमच्यासोबत हा प्रॉब्लेम होतो का नक्की सांगा. तर जितका भात करायचा आहे तितका तांदूळ काढून घेते आणि ते धुवून भात करायला घालते. तर रोटा असा चकचकीत असेल ना, रिकामा असेल, खूप बरं वाटतं मला आणि तो आनंद वेगळा असतो. तर भांडी मांडून घेतलेली आहेत. आता स्वयंपाक करताना जी भांडी पडलेली असतात ना ती पण मांडून घेईन. तर या धावपळीत आणि याच्या आधी पण थोडेसे स्वतःमध्ये बदल केलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला कदाचित थोडा फरक दिसत असेल. तर चार महिन्याचा गॅप पडलेला, त्यामुळे एवढं तुमच्या लक्षात येणार नाही, पण मला मला खूप फरक जाणवतोय. वेट थोडं कमी झालेलं आहे आणि तुम्ही कमेंट देखील केलेली, तर त्या विषयावर बोलायला वेळ देखील नाही भेटला. तर एक एक विषय निवांत अगदी तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता सध्या जे आपलं डो daily routine आहे तेच खूप आहे, मी शेअर करू शकते. तर व्हिडिओ करत असताना आवाजाचा थोडा गोंधळ होतो, मला मान्य आहे, पण समजून घ्या, कारण मला मेडिकलमधून व्हिडिओ एडिट करावे लागतात. तर जे हॉटपॉट आहे छोटासाच, त्यामध्ये भाकरी घालून ठेवणार आहे, जेणेकरून ती दुपारपर्यंत छान अशी सॉफ्ट राहील. बाहेर ठेवली की एकतर ऊन आहे आणि भाकरी सुकते देखील. तर इकडे पप्पांसाठी भाकरी करून ठेवलेली आहे. इकडे गव्हाचं पीठ मळते म्हणजे चपाती करण्यासाठी. तर भाकरी खाऊ शकतात नाही असं नाही, पण मम्मीसाठी आणि आमच्यासाठी चपाती बनवणार होते, त्यामुळे इकडे पीठ मळते. तर एकसारखी भाकरी खाऊनही कंटाळा येतो. खरं तर कोल्हापूरकरांना भाकरीचा कंटाळा येत नाही, पण एकसारखी सतत भाकरी खाल्लेली, त्यामुळे आज म्हटलं. आणि वाटाण्याची सकाळी उसळ केलेली, त्यामुळे चपाती बनवते. तर पप्पा चपाती खातच नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी भाकरी बनवली.
तर पीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल पीठ चाळून का घेतलं नाही, तर गहू चांगल्या प्रतीचे होते आणि शक्यतो मी चपातीचं पीठ चाळून घेतच नाही, कारण त्यामध्ये फायबर असतं, जो कोंडा आपण टाकून देतो त्यामुळे फायबर असतं आणि यामध्ये जास्त असा कोंडा नाहीच आहे, छान दळून दिलेलं असतं पीठ हे. तर खूप दिवस झाले पीठ खूप दिवसाचं राहिलं तर त्याच्यानंतर मी चाळून घेते, कारण मग नंतर नंतरच्या पिठामध्ये थोडा कोंडा किंवा काहीतरी असू शकते घाण. चांगलं पीठ मळलेलं आहे, पीठ झाकून ठेवते. तिकडे भात बनतोय, भाकरी थंड झाली आहे. गरम गरम भाकरी अजिबात हॉटपॉटमध्ये किंवा कोणत्याच डब्यामध्ये वगैरे ठेवायची नाही, त्याला पाणी सुटतं आणि मग लगदा तयार होतो आणि ओलसर भाकरी खायला कंटाळा येतो. तर हा किचन टॉवेल आहे तो घातलेला आहे, जेणेकरून भाकरी व्यवस्थित राहील. तर काम करता करता म्हणजे स्वयंपाक करता करता इतर कामं पटापटा केली ना तर बरं पडतं. तर एक नंतर एक असं करत बसायला तितका वेळही नसतो आणि आपली कामं वाढतात. तर इकडून इकडे ट्रान्सफर करते. तर हे भांडं असं पकडीने पकडायला पण भीती वाटते. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे शेगडी रिपेअर केलेली आहे, त्यामुळे भांडी घासतानाचा जो डब्बल ताप होत होता तो कमी झालेला आहे. तर मला वेळ नव्हता त्यामुळे शेगडी रिपेअरवाला दारावर वगैरे येतो, तर नेहमी काय व्हायचं ना की स्वयंपाक सुरू असायचा त्यावेळेसच तो यायचा. पण मम्मीने शेगडी रिपेअर करून घेतलेली आहे आणि ते काम खूप सोपं झालं आहे. कारण इतकी भांडी काळी व्हायची आणि माझी भांड्यांमध्ये खरं इतका जीव बसलेला असतो, तर सगळी भांड्यांची अवस्था बघून खूप मनाला वाईट वाटत होतं. त्यामुळे आता थोडे दिवस ॲडजस्टमेंट होईल. तर नवीन शेगडी घेणार होते, पण आता सध्या पप्पांचं ऑपरेशन ह्या त्या गोष्टी धावपळ, त्यामुळे उगाच विनाकारण खर्च देखील नको वाटतो. तर सगळ्या गोष्टी खूप जपून व्यवस्थित मॅनेजमेंट करता आली पाहिजे. तर लागलीच भांडी घासून घेते, कारण स्वयंपाक तरी पूर्णपणे झालेला आहे. मग मी माझं तयारी करून माझी तयारी करून मग मला मेडिकलला जायला बरं पडतं. तर हे एक बरं आहे. तर सगळी कामं झाली ना की मी निवांत असते, म्हणजे दुपारी मला यायला कितीही उशीर होऊ दे, अर्धा जीव अडकून राहत नाही. नाहीतर काय होतं की स्वयंपाक करायचा काय राहिलेला असेल ना तर येऊन कधी करणार, काय करणार, मग पप्पा उपाशी असं वाटतं. तर आधीची गोष्ट वेगळी होती, कारण पप्पांचं टाईम लिमिट काय नव्हतं, पण आता वेळेवर सगळं जेवण वगैरे आहे, त्यामुळे आता अगदी तंतोतंत त्या नियमांचं पालन करून वेळेवर जेवण देणं, नाश्ता देणं आधीही असायचा, आता जरा जास्त त्यामध्ये बदल केलेले आहेत. तर बघता बघता ओटा आवरलेला आहे, भांडी घासलेत, स्वयंपाक झालाय, सगळं आवरलं. आता मी माझं आवरणार आणि मेडिकलला जाणार. तर लवकरच वेगवेगळ्या विषयांवर नक्की व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. कनेक्ट राहा. भेटूया नव्या ब्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye. Video बघतात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.